बंजारा बंजारा एक नाही आधीपासूनच आमचा पाच टक्के आरक्षण होता तर त्याच्यातूनच आधीच टक्के आरक्षण आधीच घेतलंय आमची भोली भाषा वेगळी आमचं राणीमान वेगळा सगळं वेगळं तर बंजारा बंजारा एक त्याच कोण बनलय असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंट मध्ये इथंच बोलले तर धनंजय साहेबांनी त्यांचं स्टेटमेंट आहे परत घ्यावा ही कळ करायची आमची लाखा मुलाची विनंती सगळ्या बंजारा समाजाची विनंती आहे तर त्यांचं ती स्टेटमेंट परत घ्यावा आमची विनंती आहे त्यांना बंजारा वंजारा एक नाही हा बंजारा वंजारा एक करून अदुगर आमचा पाच टक्के आरक्षण मधनं अडीच टक्के आरक्षण घेतला नाही हे बंजारा वंजारा हे एक नाही फक्त बंजाराच एक आहे बंजारा वंजारा एक नाही भीड मयात बंजारा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी माननीय धनंजय मुंडे साहेब इथे आलेले होते धनंजय मुंडे साहेबांनी बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं अडीच टक्के आरक्षण घालले आता मी त्यांना सांगू इच्छितो वंजारा बंजारा एक नाही दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत दोन्ही वेगळ्या भाषा आहेत तुम्ही परत ते खेळ करायचं नाही परत तेच जय शेवालाल आधीच मुळापासून वंजारी आणि बंजारी या दोन जाती वेगळ्या आहेत त्यांची संस्कृती वेगळी यांचं राहणीमान वेगळे आणि वंजारी आणि बंजारी एकत्र असूच शकत नाही लमान आणि बंजारा ही जात ऊस तोडणारा कामगार दगड फोडणाऱ्यांची जाते वना भटका डोंगरात राहणारी जाते याला मुळात आज एकाच कुटुंबातली दोन मुलं जसं बंजारा कुटुंबातील एक आम्ही आंध्रामध्ये आणि तमिळमध्ये जर आम्हाला एसटीचं आरक्षण मिळतंय आणि तेच आम्ही महाराष्ट्रात विजयएनटी मध्ये येतोय इकडे वर जर उत्तरायला गेलो तर आम्हाला ओबीसी काय वक्तव्य केलं आणि त्यावर तुमचा काय आक्षेप आहे धनंजय मुंडे यांनी जे आता वक्तव्य केलं की वंजारी आणि बंजारी आम्ही दोन्ही एकच जात आहोत याचा साप निषेध करतो बंजारा समाजाच्या वतीने कारण वंजारी आणि बंजारी दोन्ही भाषा एकत्र यांची भाषा वेगळी यांचं राहणीमान वेगळं आहे आमचं राहणीमान वेगळं खानपान वेगळं त्यांचं वेगळं त्यांना काय म्हणणं असेल समाजाच्या वतीनं संपूर्ण समाजाच्या वतीनं विनंती आहे यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी मागं घ्यावं बंजारा आणि बंजारा या दोन्ही वेगवेगळ्या जमाती आणि जाती आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो की बंजारा आमची वेगळी जात आहे आम्ही आमच्या ताटातलं मागतोय त्याच्यामध्ये पण हात घालण्याचा प्रयत्न करू